नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. सर्वात जास्त टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे कल्याण या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर या सर्व ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट रेट जाणून घेऊया. टोमॅटोचा आजचा लेटेस्ट बाजारभाव महाराष्ट्रामध्ये दहा ते पंचवीस तीस रुपयापर्यंत बाजारभाव मिळत आहे. सर्वात जास्त बाजारभाव जो मिळत आहे हा कल्याण असेल, पनवेल असेल, मुंबई या ठिकाणी वीस ते पंचवीस रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर सर्व ठिकाणी सरासरी दहा ते पंचवीस रुपयाचा टोमॅटोचा आजचा दर आपल्याला पाहायला मिळतो. सर्वात जास्त आवक आज बघितली आपण, गोटी एकशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. अठराशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. रेट गोटीमध्ये अठरा रुपये, कमीत कमी बावीस रुपये सर्वाधिक दर आहे. मुंबई पंधरा पंच्याऐंशी क्विंटल आवक आली आहे. चौदाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबईमध्ये आहे. सरासरी दर मुंबईमध्ये चौदा ते अठरा रुपये असल्याचं पाहायला मिळतं. यानंतर पुढील मार्केट पनवेल तीनशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. अठराशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर अठरा ते बावीस रुपये. त्यानंतर पुणे तेवीसशे पन्नास क्विंटल आवक आले आहे. सातशे ते अठराशे रुपयाचा बाजारभाव पुणे या ठिकाणी आहे. सरासरी दर पुण्यामध्ये सात रुपये ते अठरा रुपये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सोलापूर तीनशे पंचवीस क्विंटल आवक आले आहे. तीनशे ते तेराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये आज आपल्याला पाहायला मिळतो. सर्वात कमी बाजारभाव तीनशे, सर्वाधिक बाजारभाव तेराशे रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर पुणे अठराशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव, खडकी बाराशे रुपये, पिंपरी तेराशे, त्याचबरोबर चांदवड चौदाशे, मंगळवेढा पंधराशे, हिंगणा पंधराशे, मुंबई अठराशे, सोलापूर बाराशे रुपये, चांदवड चौदाशे रुपये, कल्याण तीन हजार रुपये सर्वाधिक दर आज कल्याणमध्ये आहे. कळमेश्वर हजार रुपये, पुणे अठराशे रुपये, पाटण चौदाशे रुपये, गोटी बावीसशे रुपये. जर आपणास व्हिडिओ आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.